मला एक दोन ओळीतून सांगते आणि मी तुमचा निरोप घेते. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हात असावे ओठावरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या जगाचा निरोप घेऊन आपल्याला जायचं एक ना एक दिवस, परंतु जायचंय कसं? जन्म आणि मृत्यू याच्यामधलं जे अंतर आहे ते जगायचंय कसं? करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, जो काळ तुम्हाला न्यायला आलाय त्या काळाला वाटलं पाहिजे, नाही तुझी वेळ नाही आता, तू काही दिवस इथं राहिला पाहिजे, तुझ्या हातून अजून चांगलं काम करायचंय. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. माझ्या सर्व बहीण भावांना आयुष्याला उत्तर देत देत जगायचंय. कधी जीवनात निराश झालात तर तुमच्या मीराताईच्या सेवा सदनला नक्की भेट द्या.